मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे हे सध्या दौऱ्यावर आहेत. शिंदेच्या बंडानंतर उद्धव ठाकरे हे पहिल्यांदाच कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्यासाठी अंबरनाथ, कल्याण आणि डोंबिवली भागात ठिकठिकाणी स्वागतांचे बॅनर लावण्यात आलेत. एकूणच उद्धव ठाकरेंचा हा दौरा यशस्वी करण्यासाठी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी कंबर कसले. उद्धव ठाकरे यांनी आज अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण आणि डोंबिवलीसह कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघातील शाखांना भेट देऊन स्थानिक शिवसैनिकांशी संवाद साधलाय. हा दौरा पूर्ण दिवसभर चालला असून कल्याण मतदारसंघात आपल्या गटाची ताकद किती आहे याचा अंदाज आज उद्धव ठाकरे यांनी घेतलाय. खरं तर शिवसेनेतल्या फुटीनंतर उद्धव ठाकरे यांनी कल्याणला यावं यासाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आग्रही होते आणि अखेर आज दीड वर्षानंतर उद्धव ठाकरे कल्याणच्या दौऱ्यावर आलेत. इथले विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात कल्याण लोकसभा मतदारसंघात नाराजी असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. याशिवाय त्यांचे मित्र पक्षातील आमदारांशी सख्य नसल्याच्याही चर्चा असल्यानं या संधीचा फायदा उठवण्याची तयारी ठाकरेंच्या पक्षानं सुरू केली. एकूणच आमदार अपात्रतेच्या निकालानंतर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंना घेरण्याचं काम ठाकरे गटानं सुरू केलं. म्हणूनच ठाकरेंचा कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी नेमका प्लॅन काय असणार आहे, श्रीकांत शिंदेंना पाडण्यासाठी त्यांनी काय विशेष रणनीती आखली आहे, सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे मागील दोन टर्म झालं या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून येत आहेत. पण जेव्हापासून आपले वडील मुख्यमंत्री झालेत तेव्हापासून श्रीकांत शिंदे यांनी स्वतःची चांगलीच हवा करून घेतलेली दिसून येते. मुंबईसह देशातील अनेक सेलिब्रिटी मंडळी ते अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वारंवार भेटीगाठी यामुळे श्रीकांत शिंदे मागील वर्षभर लाईमलाईटमध्ये आलेले दिसत आहेत. मंडळी, श्रीकांत शिंदे यांनी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या आनंद परांजपे तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्याच बाबाजी पाटील यांचा मोठ्या मार्जिननं पराभव केला होता. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी सुद्धा त्यांनी शड्डू ठोकला असून कल्याणचा पुढचा खासदारही मीच असेन अशा घोषणाही त्यांनी द्यायला सुरुवात केली. पण आता दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे हे सुद्धा या मतदारसंघातून आपली दावेदारी ठोकणार हे जवळपास निश्चित झाले. यंदा श्रीकांत शिंदे यांना टक्कर देण्यासाठी ठाकरे गटाकडून सुभाष भोईर यांना मैदानात उतरवलं जाऊ शकतं अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. किंवा मग आयत्या वेळेला उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांना सुद्धा आपल्या वडिलांविरुद्ध झालेल्या बंडाचा वचपा काढण्याची संधी इथून मिळू शकते. बाकी दुसऱ्या बाजूला आनंद परांजपे हे सुद्धा शरद पवार गटात उडी मारून तिथून खासदारकीसाठी दावा ठोकू शकतात.
आता आनंद परांजपे हे दोन हजार आठच्या लोकसभा पोटनिवडणुकीत ठाण्यातून तर दोन हजार नऊच्या लोकसभेवेळी कल्याणमधून शिवसेनेच्याच तिकिटावर खासदार होते. पण दोन हजार चौदा साली श्रीकांत शिंदेंना तिकीट देताना परांजपे यांचं तिकीट कापण्यात आलं. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आजही परांजपे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहेत. जुन्या शिवसैनिकांची मैत्री आणि मतदारसंघातील संपर्क या परांजपे यांच्यासाठी जमेच्या बाजू आहेत. परांजपे यांच्या व्यतिरिक्त कल्याण ग्रामीणचे माजी आमदार आणि ठाकरे गटाचे कल्याण लोकसभा संपर्क प्रमुख सुभाष भोईर यांच्या नावाची सुद्धा जोरदार चर्चा लोकसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून होत आहे. भोईर हे कट्टर शिवसैनिक असून उद्धव ठाकरे यांच्या विश्वासातील आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या हस्तक्षेपानं त्यांचं तिकीट कापलं गेलं होतं, त्यामुळे त्यांची शिंदे गटावर नाराजी आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांच्या वाढदिवसानिमित्त भावी खासदार असे होर्डिंग सुद्धा कल्याण डोंबिवलीमध्ये लावले गेल्याचं पाहायला मिळालं होतं. असो, तर आता दुसरीकडे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार असलेले प्रमोद उर्फ राजू पाटील हे सुद्धा दोन हजार चोवीसची लोकसभा लढवण्यास इथून इच्छुक आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस साली सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. या तीन उमेदवारांशिवाय रवींद्र चव्हाण या भाजपच्या डोंबिवलीच्या आमदाराचं नाव सुद्धा कल्याण लोकसभेसाठी चर्चेत आहे. असो, तर आता कल्याण लोकसभेचा विचार करताना त्या अंतर्गत येणाऱ्या अंबरनाथ, उल्हासनगर, डोंबिवली, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघाचाही आढावा घेणं गरजेचं ठरतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत इथल्या सहा पैकी तीन मतदारसंघात भाजप तर इतर तीन मतदारसंघात राष्ट्रवादी, मनसे आणि शिंदे गटाचा आमदार निवडून आला आहे. अंबरनाथ इथं शिवसेना शिंदे गटाचे बालाजी किणीकर मागील पंधरा वर्षापासून आमदार आहेत. अर्थात त्यावेळी शिवसेना ही एकसंध होती. आता त्यांचं मताधिक्य कमी होणार का की त्यांच्या करिश्म्याचा फायदा श्रीकांत शिंदेंना होणार हे पाहणं इथून रंजक ठरणार आहे. त्यानंतर उल्हासनगर मतदारसंघावर पप्पू कलानी आणि त्यांच्या कुटुंबाचं मागील चाळीस वर्षापासून वर्चस्व आहे. कलानी सध्या खुनाच्या आरोपाखाली तुरुंगात होते, तरी त्यांच्या नावाचा दबदबा उल्हासनगरमध्ये कायम आहे. मागं रोहित पवार यांनी कलानी यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांच्या पत्नी ज्योती कलानी विजयी झाल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसची जवळीक असलेल्या कलानी यांच्या सुनबाई पंचम कलानी यांनीही आता उल्हासनगरमधील राजकारणात लक्ष घातलंय. त्यांचे पती ओमी कलानी यांनी काही वर्षांपूर्वी भाजपशी हातमिळवणी केली असली तरी सध्या मात्र मागील काही काळात कलानी ग्रुप महाविकास आघाडीसोबत असल्याचं पाहायला मिळत होतं. पण अलीकडंच कलानींची एकनाथ शिंदे यांच्यासोबतची जवळीक वाढत आहे असं कळतंय. त्यामुळं आता ते आयत्या वेळी काय गुगली टाकतायत हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. दुसरीकडे कुमार आयलानी हे सध्या तिथले भाजप आमदार असले तरी त्यांचा पाठिंबा शिंदे यांना मिळेल अशी शक्यता ठामपणे देता येत नाही.
डोंबिवली भाग हा सुरुवातीपासूनच भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांचं जाळं आहे. रवींद्र चव्हाण हे मागील पंधरा वर्षे इथले आमदार असून एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री सुद्धा आहेत. याही आधी त्यांनी राज्य मंत्रिमंडळात विविध जबाबदाऱ्या पार पाडल्यात. रवींद्र चव्हाण यांच्या नावाची भाजपकडून लोकसभेसाठी चर्चा असून त्यांनी त्या प्रकारे तयारी सुरू केल्याचंही बोललं जात आहे. लोकसभा मतदारसंघातील तीन भाजप आमदार आणि श्रीकांत शिंदे यांच्या विरुद्ध असलेला महाविकास आघाडीतील रोष पाहता भाजपलाही रवींद्र चव्हाण यांची उमेदवारी हित हक्काची वाटत आहे. कल्याण पूर्व भागात गणपत गायकवाड हे भाजप आमदार शिंदे गटाच्या विरोधातील मानले जातात. स्वबळावर दोनदा अपक्ष म्हणून निवडून आलेले गायकवाड कल्याण लोकसभेसाठी भाजपचाच उमेदवार असावा ही मागणी लावून आहेत. त्यामुळे या भागातूनही विद्यमान खासदार श्रीकांत शिंदेंना जास्त मदत मिळण्याची शक्यता कमीच आहे. कल्याण ग्रामीणमध्ये मागील तीन निवडणुकांमध्ये दोनदा मनसेच्या तर एकदा शिवसेनेच्या उमेदवारानं बाजी मारले. मनसेचे एकमेव आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील याच मतदारसंघातले आहेत. ते स्वतः सुद्धा यंदाची लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. या भागात ठाकरे गटाचे सुभाष भोईर यांचंही वर्चस्व पाहायला मिळतं. मुंब्रा कळवा भागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या जितेंद्र आव्हाड यांचं वर्चस्व आहे. आव्हाड आणि शिंदे कुटुंबीय यांच्यात विशेष सख्य नसल्यानं या भागातून सुद्धा लोकसभेसाठी श्रीकांत शिंदे यांना म्हणावी तशी मदत मिळणार नाही. त्यामुळे ठाकरे गटाच्या उमेदवाराला मताधिक्य मिळवून देण्यासाठी हा मतदारसंघ आश्वासक आहे. त्यामुळे मतांच्या बेरजेचा विचार करून श्रीकांत शिंदे यांच्यासाठी गेल्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक आव्हानात्मक असणार आहे. आता शिवसेनेत फूट पडली नसती तर श्रीकांत शिंदे महाविकास आघाडीतर्फे सहज निवडून आले असते. पण सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेंनी इथं संघटनात्मक बांधणी करायला सुरुवात केली आणि त्यासाठी त्यांनी आता खासदार शिंदे यांना त्यांच्याच मतदारसंघात घेरण्यासाठी रणनीती आखली. मागे एकदा त्यांनी बोरिवली, मागाठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातील संपर्क प्रमुखांची बैठक बोलावत त्यांना कामाला लागण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यासोबतच आता कल्याण लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख पद हे माजी आमदार सुभाष भोईर यांच्याकडे आहे. भोईर हे देखील खासदारकीसाठी इच्छुक असल्याचं आधीपासूनच बोललं जात असून त्यांच्या वाढदिवशी ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी भावी खासदार अशा शुभेच्छा भोईर यांना देऊ केल्या होत्या. मागील विधानसभा निवडणुकीत शिंदे पितापुत्राकडून भोईर हे दुखावले गेले होते. थेट मातोश्रीवरून भोईर यांना तिकीट देण्यात आल्यानंतरही ठाण्यातून शिंदे पितापुत्रांच्या हट्टापायी सूत्र हलली आणि रमेश म्हात्रे यांना ऐनवेळी शिवसेनेचं तिकीट दिलं गेलं. यानंतर भोईर हे नाराज होऊन ठाण्यातील शिवसेनेतून काहीसे बाजूलाच झाले होते. त्यानंतर ते भाजपच्या वाटेवर असल्याचंही बोललं जात होतं. मात्र तिथंही त्यांना वेटिंगवर ठेवण्यात आल्याची चर्चा होती.
राज्यात शिंदे गट वेगळा झाल्यानंतर भोईर यांच्या मार्गातला अडथळा दूर झाल्यानं आता भोईर पक्षात सक्रिय होतील असं बोललं जात होतं. त्यांनी फार आधीपासूनच कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेविरोधात रणनीती आखण्यास सुरुवात केली. एकूणच भोईर यांचं आव्हान शिंदे यांना डोकेदुखी ठरणार असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे मुख्यमंत्रीपद शिंदे यांच्याकडे आल्यानंतर त्यांचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या आक्रमक राजकारणामुळे ठाणे जिल्ह्यातील भाजपमध्ये कमालीची अस्वस्थता असून ती आजही तशीच कायम आहे. भाजपसोबतच मनसे, राष्ट्रवादी, काँग्रेस पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते यांना सुद्धा खासदार शिंदे यांच्या आक्रमकपणाचा फटका वारंवार बसत आलाय. मुख्यमंत्री शिंदे यांचे ते पुत्र असल्याने इतर पक्षातील पदाधिकारी नमते घेत असले तरी आगामी निवडणुकीत उलटी सूत्र हलवण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे माजी आमदार सुभाष भोईर यांचे मनसेचे आमदार राजू पाटील, भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्याशी सलोख्याचे संबंध आधीपासूनच राहिलेले आहेत. कल्याण ग्रामीण भाग, दिवा, अंबरनाथ इथं भोईर यांच्या शब्दाला वजन असून त्यांना मानणारा एक वेगळा गट तिथं आहे. तसंच आगरी कार्ड हा पॅटर्न चालल्यास त्याचा फायदा भोईर यांना इथून नक्कीच मिळू शकतो. पण भोईर यांच्या व्यतिरिक्तही ठाकरे गटाकडून युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नावाचीही इथं जोरदार चर्चा सुरू आहे. ऐनवेळी आदित्य ठाकरे यांना मैदानात उतरवून उद्धव ठाकरे शिंदे पिता पुत्रांविरोधात सहानुभूती आणि गद्दार ही लाईन अजूनच बोल्ड करू शकतात. असं केल्यानं मतदारसंघातल्या श्रीकांत शिंदे यांच्या विरोधातल्या वातावरणाला त्यांना ग्रॅब करता येईल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? उद्धव ठाकरे यांचा हा मास्टर प्लॅन कल्याणमध्ये वर्क होऊ शकतो का? कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांना पाडण्यात ठाकरे यशस्वी होतील का? कल्याण लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल? श्रीकांत शिंदे, सुभाष भोईर, रवींद्र चव्हाण, राजू पाटील की मग आदित्य ठाकरे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमचा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय तुम्ही जर व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.